अजित पवार फक्त मुंडेंच्या विरोधात घोषणा ऐकून आल्या पावलं मागं गेली. दादांचे हात बांधलेले, कारण पहाटेचा शपथविधी असो की मग नंतरची बंडखोरी, डीएमने वफादारी दाखवली. अठ्ठावीस तारीख अल्टिमेटम, नंतर मोर्चा अन पुढे आंदोलनं होतील. सत्ता जिंकेल अन कायदा हरेल हे विसरू नका. उदाहरण प्रस्थापित करा. समोरचा कितीही मोठा असला तरी कायद्यासमोर सगळे सारखेच. नेमकं घडलंय का? उदय सामंत यांनी मस्साजोग सरपंच कुटुंबियांची भेट घेतली. जो कोणी मूळ आरोपी आहे त्यापर्यंत आम्ही पोहोचू असं सांगत वाल्मिक कराड याच्या अटकेचे संकेत दिलेत. पुढे जाऊन आता अठ्ठावीस डिसेंबरला बीडमधून मूळ आरोपीला अटक व्हावी यासाठी बीडकरांचा मोर्चा आणि आक्रोश निघणार आहे. लक्षात घ्या, जर बीडमध्ये ठिणगी पडली तर ती उभ्या महाराष्ट्राभर पेट घेईल. सरकार गेले पंधरा दिवस उलटून सुद्धा अजूनही आरोपीला अटक करू शकले नाही यावर शिक्कामोर्तब होईल आणि आरोपी मोठा आणि कायदा व्यवस्था छोटी असं सुद्धा नेरेटिव्ह सेट होईल. महाराष्ट्रामध्ये अगोदरच सत्ता आल्यानंतर अनेक जण उदमाज करतात. त्याचंच एक उदाहरण म्हणून आता बीडकडे पाहिलं जाऊ लागलंय. बीडमध्ये वाल्मिक कराड याच्यावरती कुणाचा आशीर्वाद आहे हे नंतर पाहिलं जावं, पण आता वाल्मिक कराडचे समोर आलेले फोटो सांगतात की शरद पवार असो, पंकजा मुंडे असो, रोहित पवार असो, जयंत पाटील असो, धनंजय मुंडे असो, देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो किंवा मग राज ठाकरे असो, वाल्मिक कराड सगळ्याच नेत्यांच्या जवळ जाऊन फोटो काढून आलाय. त्यामुळेच की काय बाकीचे नेते बोलत नाहीयेत असा प्रश्न सुद्धा या ठिकाणी तयार झालेला आहे. सध्याच्या घडीला धनंजय मुंडे यांच्या जवळचा वाटणारा वाल्मिक कराड हा पूर्वाश्रमीचा गोपीनाथ मुंडेंच्या घरामध्ये काम करणारा घरगडी होता. तिथली चाकरी केली, तिथलीच नोकरी केली आणि पुढे जाऊन पंडितांना आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याप्रती वफादारी निभावली. पुढे जाऊन हाच वाल्मिक कराड धनंजय मुंडेंकडे आला आणि हळूहळू करून धनंजय मुंडेंची प्रत्येक गोष्ट हातात घेतली, कळत नकळत नंतर सांगून आणि पुढे जाऊन आपली पॉवर दाखवून. धनंजय मुंडेंचे होणारे मोठमोठे कार्यक्रम असो, धनंजय मुंडेंसाठी मागे लावलेली फिल्डिंग असो किंवा मग धनंजय मुंडेंसाठी वाटेल ते करणारा हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्याच आशीर्वादानं इतका मोठा झालाय हे सुद्धा नाकारून चालणार नाहीये. परळी असो किंवा मग लोकसभा निवडणूक असो, लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचं धनंजय मुंडे किंवा त्यांच्या माणसांनी चांगलं काम केलं हे आता पंकजा मुंडे समर्थक मानतात. मागे काय झालं ते विसरून जा, पण आपल्या ताईच्या यावेळी मदतीला धनंजय मुंडेच आलेले होते हे विसरू नका, असं सुद्धा बीडकरांचं एक मत बनलेलं होतं. त्यामागे सुद्धा सेटलमेंट ही कुठेतरी वाल्मिक कराडचीच होती. त्यानंतर परळीमध्ये धनंजय मुंडे पडतील पडतील अशी परिस्थिती झाल्यानंतर धनंजय मुंडेंनी मोठं लीड घेत निवडून आले. त्यामागे सुद्धा साम दाम दंडभेद वापरून सगळी काही ताकद लावून धनंजय मुंडेंना निवडून आणलं गेलं, असं सुद्धा एक नॅरेटिव्ह बिल्ड झालेलं होतं. पण आता विषय हा सत्तेचा, राजकारणाचा किंवा माज दाखवण्याचा नाहीये. आता विषय आहे मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा. माणुसकी म्हणून जर तुम्ही लोकांकडे बघितलं तरच तुम्हाला सत्तेचा माज उतरवता येऊ शकतो. एखाद्याला दादागिरी करणं इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही जर लोकांचे जीवच घ्यायला लागले असणार आणि तुम्हाला जर राजकारणामुळे अभय मिळत असेल तर हे राजकारण काय कामाचं, असा प्रश्न तयार झालेला आहे. बीड जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा आता विषय वाजवून धरला. हाच वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा खास माणूस असल्यानं त्याला अटक होत नसल्याचा आरोप आव्हाडांनी केलाय. फक्त व्यवसायात नाही तर खुनामध्ये सुद्धा भागीदारी असल्याची टीका जितेंद्र आव्हाडांनी केली आहे आणि त्यामुळेच आता हे नेरेटिव्ह काही जरी झालं तरी पुसणं गरजेचं ठरतंय. राहून राहून धनंजय मुंडे यांचं नाव समोर येतंय, पण धनंजय मुंडे यावरती बोलायला तयार होईनात. फक्त माझ्या जवळचा व्यक्ती आहे हे मी मान्य करतो एवढं सांगून विषय वारंवार संपवतात आणि त्यामुळेच आता धनंजय मुंडे यांच्यावरती सुद्धा जास्त संशय बळावला जातोय. पुढे जाऊन अठ्ठावीस तारखेचा जर हा मोर्चा निघतोय तर कायदा आणि सुव्यवस्था हरते असं सुद्धा नॅरेटिव्ह बिल्ड होऊ शकतं. असा कोणता हा आरोपी आहे की जो तेरा ते चौदा दिवस उलटून सुद्धा अजूनही ताब्यात आलेला नाहीये. जितेंद्र आव्हाड सांगतात त्या पद्धतीने साधा तीनशे दोनचा गुन्हा सुद्धा त्याच्यावरती नोंद झालेला नाहीये. मग इतकी मोठी दहशत जर या वाल्मिक कराडची असेल तर विचार करा नेत्यांची दहशत किती असेल. असो, जर सत्तेत आल्यानंतर याच गोष्टी घडणार असतील तर मग तुम्ही निवडणुका लावताच कशाला? तुमच्या तुमच्यातच ठरवून घ्या आणि तुमच्याच तुमच्यातच निर्णय लावून टाका, अशी सुद्धा एक धारणा जी आहे ती लोकांची बनली आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतंय? वाल्मिक कराड अठ्ठावीस तारखेच्या आत अटकेमध्ये घेतला पाहिजे का? चौकशी झाली पाहिजे का? आणि तिथून पुढेच निर्णय आले पाहिजे का? याबाबत कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त करा. ज्या पद्धतीने संदीप क्षीरसागर यांनी आक्रमक होत वाल्मिक कराडांना अटक न केल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय, त्या अर्थी हा विषय पुढे जाऊन आणखी मोठा होईल असंही चित्र स्पष्टपणे दिसू लागलंय. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.